एका महिन्यात सगळं विकावं लागलं. मेंढ्या, बकऱ्या, कोंबड्या, म्हैस सगळं, सगळी शांतता झाली, निशब्द झालं, वातावरण एकदम स्थिर झालं. हे असं नेमकं का झालं, कशामुळं झालं? एकेकाळी इथं फोनवर बोलता येत नव्हतं, इतका आवाज होता मेंढ्याचा, बकऱ्याचा, ढोरायचा, आणि आता इथं एकदम शांतता आहे. तर हे काय? नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गावंडे, तुमचा मित्र, परत एकदा तुमचं हृदयाच्या तळापासून क स्वागत करतो तुमच्या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मामाचा भाजीपाला. तर मित्रांनो, हे पाहिलं तुमच्या आमच्या तुम्ही आमच्या भावाचं स्टेड शेड, जिथं सत्तावीस अठ्ठावीस मेंढ्या होत्या, एक म्हैस होती, एक वगार होती, दोनशे अडीचशे कोंबड्या होत्या. त्या एका झटक्यात दीड महिन्यामध्ये विकावं लागल्या. असं नेमकं काय झालं? ते झालं असं, आमचे मोठे बंधू आमच्या पप्पांना घेऊन ते छत्रपती संभाजीनगरला चालले होते डॉक्टरकडं. डॉक्टरला दाखवलं, परत येते वेळेस संध्याकाळी त्यांचा ॲक्सिडेंट झाला गाडीवरती, गाडीहून पडले, त्यांच्या डोक्याला मार लागला. आम्ही परत त्यांना छत्रपती संभाजीनगरला घेऊन गेलो. तिथं सी टी स्कॅन काय एम आर आय काय म्हणते ना ते केलं. तिथं कळालं की त्यांच्या मेंदूला इंटरनल मार लागलेला आहे, मेंदूला जबर मार लागलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या कानातून पण रक्त आलं होतं. झालं असं का आता ते व्यवस्थित आहे. त्या गोष्टीला झाले तीन महिने व्यवस्थित, म्हणजे ते काम करण्याच्या मनस्थितीत नाही आहे, ते आता काम करू शकत नाही. म्हणजे करतील ती हळूहळू. डॉक्टरचं म्हणणं आहे की एकदम तुम्ही त्यांच्यावर प्रेशर टाकू शकत नाही कामाचं. त्याच्यामुळं घरच्यांनी असं केलं का सगळ्या मेंढ्या, बकऱ्या, कोंबड्या सगळं विकून टाकलं, सगळी शांतता झाली. सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच आहे, त्यावेळेस जर त्यांच्या डोक्यात हेल्मेट असतं तर हे सगळं प्रकरण वाढलंच नसतं. एक हेल्मेट नसल्यामुळं सगळा पसारा विचलित झाला, सगळं तुमचं काम विचलित होऊन गेलं, सगळं घर डिस्टर्ब झालं, एक डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं झालं. त्याच्यामुळं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, व्हिडिओ पाहणाऱ्या जेवढे पण भाऊ बहीण जेवढे पण असतील त्यांना हात जोडून हृदयाच्या तळापासून कळकळीची विनंती आहे का जर गाडी चालवत असाल मोटरसायकल तर हेल्मेट घाला, नाही तर मग गाडी चालवू नका. कारण तुम्हाला वाटतं का आपल्या गेल्यानं, आपल्या एक आपण एक आजारी पडल्यानं कोणाचं काय होणार आहे, पण नाही.
तुम्ही गेले त्याचं दुःख तुम्हाला गेल्यावरती नाही कळणार, पण तुमच्या पाठीमागचे जे लोक राहते ना त्यांना कळतं, त्यांना हे आयुष्यभर भोगावं लागतं. हे चुकीचं आहे की कोणाचं काही जात नाही, तो जातो तो तेच त्याच्या परीने जातो, पण हे म्हणणं माणसाचं चुकीचं आहे. त्याच्यामुळं सगळा विचार करा, विचार करून कामं करा. फालतूची डेअरिंग माणसाची काही कामाची नाही. आयुष्य माणसाला एकदाच भेटतं, त्याच्यामुळं ते काही नियम राखून कामं केले पाहिजे. गाडी चालवत असाल तर हेल्मेट घाला, सुरक्षित राहा, आनंदी राहा, मस्त राहा. जय हिंद, जय भारत.